तुम्ही अधिकारी आहे, तुमच्यावर कोणाचं किती प्रेशर येऊ, तुमच्यावर कोणाचं किती प्रेशर, तुम्हाला नियमानं करायचं आहे. आमच्या राजकीय मैत्री आणि याच्यामध्ये तुम्ही पडू नका, नाही तर मी
वर्धेच्या HINGANGHAT नगर परिषदेमध्ये नव्यानं बांधण्यात आलेल्या इमारतीचा लोकार्पण सोहळा 15 ऑगस्ट रोजी पार पडलाय. या सोहळ्यासाठी छापण्यात आलेल्या पत्रिकेवरून मात्र लोकार्पण सोहळ्याच्या मंचावर चांगलीच कान उघडणी पाहायला मिळाली. पत्रिकेत खासदार अमर काळे यांचे नाव प्रोटोकॉलनुसार छापण्यात आले नसल्याने मंचावरच आपल्या भाषणादरम्यान खासदार अमर काळे यांनी जाब विचारलाय. मुख्याधिकाऱ्यांना याबाबत माईकवर विचारले असता मुख्याधिकाऱ्यांना उत्तर देता आले नाही, त्यामुळे राजकीय दबावात हा प्रोटोकॉल चुकवण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. बऱ्याचदा शासकीय कार्यक्रमादरम्यान खासदार अमर काळे यांना डावलण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून होते आहे.
संपवतो. संपवत असताना फक्त सीओ साहेब आमचा अपमान नका करू साहेब. ओ सीओ साहेब, अपमान नका करू आमचा. तुम्ही पत्रिका छापताना प्रोटोकॉल पाहिलाय का? उत्तर देता काही तरी आहे का? चला, माझा तुम्हाला एक सरळ साधा प्रश्न आहे की पत्रिका छापताना आणि स्टोन लावताना जो प्रोटोकॉल असतो, प्रोटोकॉल, मी शब्द तुम्हाला एकच विचारतो, प्रोटोकॉल तुम्ही पाळला आहे का? एवढा माझा सरळ साधा प्रश्न आहे. पण चूक झाली असेल तर तुम्ही स्पष्ट सांगा की बाबा आमच्याकडनं चूक झाली, दिलगिरी व्यक्त करा, हरकत नाही. अमर काळे मोठ्या मनाचा माणूस आहे, त्यामुळे काही विषय सोडून दिले. परंतु तुम्ही ही पत्रिका हे करत असताना प्रोटोकॉल पाळला आहे का? फक्त हो किंवा नाही. पण तुम्ही जर म्हणाल हो मी प्रोटोकॉल पाळला आहे, तर मग मी माझी पुढची ऍक्शन घेईल. समीर भाऊंना माहीत आहे की हक्कभंग येऊ शकतो. हे आमचं राजकीय वैर जरी असलं तरी समीर भाऊंसोबत माझे मित्रत्वाचे संबंध आहे, बरं लक्षात घ्या. हे आमचं राजकीय वैर जरी असलं, बीजेपी काँग्रेस घड्याळ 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 नाही, माफ करा, तुतारी घड्याळ नाही तुतारी, महान पुन्हा तोंडात बसलाय. अरे आपण अरे नाही नाही, तर ते हे आमचं राजकीय वैर चालत नाही, पण आमच्या मित्रतेमध्ये आणि आमच्या भांडणामध्ये तुम्ही पडू नका, नाही तर तुमचं त्याच्यामध्ये सर्व वाक्य होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही फक्त एकच सांगा मला का तुम्ही प्रोटोकॉल पाळला आहे का? फक्त येस म्हणत असाल तर मी माझी ऍक्शन घेईल, मी तुमच्यावर हक्कभंग प्रस्ताव आणेल. आणि तुम्ही जर म्हणत असाल की नाही, म्हणजे हो भाऊ चूक झाली आहे, तर हा विषय इथंच संपला. नाही नाही, इथंच सांगा, इथंच सांगा.
तुम्ही फक्त एकच प्रश्न, हा तुम्ही प्रोटोकॉल पाळला आहे का?
सन्माननीय खासदार महोदयांना माझी विनंती आहे की मी माझ्याकडून नगर परिषदकडून प्रोटोकॉल पाळण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या सन्मान काही लोकांकडून मला सूचना आली की यामध्ये नंबरिंग 1 2 3 अशी आहे. तर मी त्यांना सांगतो की आम्ही पत्रिका करत असताना असा आमचा उद्देश नव्हता, तरी सुद्धा खासदार महोदयांनी जे आम्हाला सूचना केलेल्या आहे यापुढे
नाही, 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 गोल गोल उत्तर नका देऊ, फक्त एक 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 सरळ सांगा. फक्त प्रोटोकॉल पाळला आहे की नाही? मग तुम्ही अधिकारी आहे, तुमच्यावर कोणाचं किती प्रेशर येऊ, तुमच्यावर कोणाचं किती प्रेशर, तुम्हाला नियमानं करायचं आहे. आमच्या राजकीय मैत्री आणि याच्यामध्ये तुम्ही पडू नका, नाही तर मी इथून गेल्यानंतर तुमच्यावर हक्कभंग टाकेल. तुम्ही जर म्हणसाल की नाही चूक झाली तर विषय संपला ना, आताच विषय संपला, मला पुढे जायचं नाही आहे, बस एवढंच सांगा. प्रोटोकॉल चुकला आहे का नाही चुकला, मग इतकं सांगा फक्त.
खासदार साहेबांनी जे केलेल्या सूचना आहे त्याप्रमाणे मी यापुढे दखल घेईन. यामध्ये प्रोटोकॉलमध्ये काही त्रुटी राहिलेल्या असतील यापुढे आम्ही ते दूर करू सर.
काहून असं करता तुम्ही? काहून असं गोल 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 फिरवण्याचं काम राजकारणाचं असतं साहेब. तुम्ही सरळ सांगा ना फक्त प्रोटोकॉल. अरे मला इथं विषय संपवायचा आहे, मला विषय वाढवायचा नाहीये, मला विषय वाढवायचा नाहीये, फक्त एवढं सांगा हो की नाही, प्रोटोकॉल चुकला का नाही चुकला, बस. तुम्ही चुकला म्हणून झालं, संपला ना विषय, मला काहीच पुढे जायचं नाही, बस तेवढंच सांगा.
प्रोटोकॉलच्या ज्या चुका झाल्या असतील त्या सगळं आपण दुरुस्त करू सर. आणि यापुढे अशी कोणाची आमच्याकडून कंप्लेंट येणार नाही. यानंतर संपूर्ण पत्रिका जी आहे ते आपण RDC मार्फत तपासून घेऊ. खासदार साहेब आमच्याकडे पहिल्यांदा आलेले आहे, त्यांच्या सूचना आमच्यासाठी खरंच महत्त्वाच्या आहे. त्याबद्दल मी त्यांची काही नाराजी झाली असेल किंवा दिलगिरी झाली असेल मी दिलगिरी व्यक्त करतो, माफी मागतो.
नाराजी नाही आहे साहेब,
Okay sir.
नाराजी नाही झाली आहे माझी. तुमच्या आता रिटायरमेंट किती वर्ष बाकी आहे साहेब? जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. किती वर्ष बाकी आहेत तुमचे? 18? अरे बापरे बाबा, 18 वर्ष बाकी आहे. फक्त आता एक फक्त तुम्हाला मी सूचना करतो की तुमचं रिटायरमेंट नंतर किंवा तुमच्या VRS नंतर, जर VRS घेतली तर VRS नाही तर रिटायरमेंट, त्याच्यानंतर तुम्ही राजकारणामध्ये जा, तुम्ही चांगले यशस्वी व्हाल. चला समीर भाऊ, ह्या सूचना होत्या, सांगा त्यांना. पैसा तो देणंही पडेल, द्यावाच लागेल, पैसा तर द्यावाच लागेल, पैसा द्यावाच लागेल, नाही तर आमरण उपोषणावर खासदार बसणार. खासदाराचं जीवाचं काही कमी जास्त झालं तर तुमच्या गव्हर्नमेंटचं पुढं काय ते तुम्ही ठरवून घ्या. इतकंच मी या निमित्तानं सांगतो. पुन्हा आपल्या भावी वाटचालीकरता समीर भाऊ, आपल्या भावी वाटचालीकरता मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. तुम्ही जे या शहराकरता जे कॉन्ट्रीब्युशन आतापर्यंत दिलेलं आहे, त्या कॉन्ट्रीब्युशन करता तुमचं मनापासून खुल्या मनानं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि जे मुद्दे या ठिकाणी मी आपल्यासमोर ठेवले त्या मुद्द्याला प्रायोरिटी देऊन प्रलंबित प्रश्न या शहराचे मार्गी लावण्याकरता सर्व पक्षीय लोकांना सोबत घेऊन सबका साथ सबका विकास हे जे आमच्या मोदीजींचं स्वप्न आहे त्याला साकारून पुढच्या काळामध्ये आपण वाटचाल करा, इतकी नम्र विनंती करतो. सर्वांचं मनापासून आभार मानतो. जय श्रीराम.